या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. भारतानं काल मध्यरात्री पाकिस्तानात एअर स्ट्राईक केला. या संदर्भात आज सकाळी पत्रकार परिषद घेण्यात आली. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी या संपूर्ण ऑपरेशनची माहिती पत्रकार परिषद दिली. या दोन्ही महिला अधिकाऱ्यांनी एअर स्ट्राईकची माहिती देताना सगळे पुरावे दाखवले. त्याचबरोबर पहलगाम मधील हल्ल्यातील मृत नागरिकांना न्याय देण्यासाठी ऑपरेशन सिंदूर हे करण्यात आलेलं आहे असं सांगितलं. पाकिस्तानमध्ये दहशतवादी तयार केले जात आहेत. पाकिस्तान आणि पाक अधिकृत POK मध्ये हे अतिरेकी होते आणि त्याचे पुरावे दिलेले आहेत. इंटेलिजन्स माहितीच्या आधारे टार्गेट करण्यात आलं. नागरिकांना यावेळेस कोणताही त्रास होणार नाही याची खास खबरदारी घेण्यात आली होती. ऑपरेशन सिंदूरमध्ये अशा पद्धतीनं आतंकवाद्यांवर हल्ला करण्यात आलाय. नाशिक शहराच्या विविध भागांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं दमदार हजेरी लावली. नाशिक शहरातील सातपूर परिसरातील अशोकनगर भागात वादळी वाऱ्यानं पत्रा उडाल्याचा प्रकार घडलाय. यावेळेस दुचाकीवर बसलेला तरुण अगदी थोडक्यात या अपघातातून बचावलेला आहे. हवेतील पत्रा तरुणाच्या दुचाकीवर पडला. केवळ दैव बलवत्तर म्हणून दुचाकीवरील तरुण या अपघातातून अगदी थोडक्यात बचावलेला आहे. हा सर्व प्रकार परिसरातील CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं जेव्हा वादळी वारा किंवा पाऊस येईल तेव्हा चांगल्या आणि सुरक्षित ठिकाणी आपण उभं राहावं किंवा आसऱ्याला जावं असंही सांगण्यात आलंय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर हल्ला झाल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यात तणाव निर्माण झालाय. हल्ल्यास प्रत्युत्तर म्हणून भारतानं कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केलेली असून पाकिस्तानकडून देखील पलटवार होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अशा प्रकारे युद्ध छेडल्यास नागरिक क्षेत्रावर हल्ला झाल्यानंतर नागरिकांनी कशा पद्धतीनं काळजी घ्यावी, सुरक्षेच्या उपाययोजना कशा कराव्यात यासाठी केंद्रीय गृह खात्यानं सर्व राज्यांना मॉकड्रिल घेण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्यानुसार नाशिक शहरातील KTHM महाविद्यालयाच्या प्रांगणात मॉकड्रिल घेण्यात आलेला आहे. यावेळेस मॉकड्रिलला महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये प्रारंभ झाला. एअर रेड, फायर रेस्क्यू आणि ब्लॅकआउट या तीन विभागात हे मॉकड्रिल विभागण्यात आलेलं आहे. यामध्ये पोलीस विभाग, अग्निशमन विभाग, सिव्हिल डिफेन्स, NCC, NSS त्याचप्रमाणे सुरक्षा संदर्भातील सर्व विभागांचा समावेश होता. यावेळेस मॉकड्रिलद्वारे कशा पद्धतीने आपण काळजी घेतली पाहिजे हे प्रात्यक्षिकांसहित सांगण्यात आलं. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
दिनांक 6 मे 2025 रोजी वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील इमारत क्रमांक 1 इथल्या सर्व विंगची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी माननीय श्री विवेक भोळे साहेब, आर्किटेक्चर म्हाडा कार्यालयाचे उपमुख्य कार्यकारी अभियंता आणि अधिकारी वर्ग, टाटा प्रोजेक्टचे माननीय श्री पाटील साहेब, तसंच महाव्यवस्थापक माननीय श्री चंद्रकांत वटकर साहेब, उपमहाव्यवस्थापक, तसंच त्यांचे सर्व इंजिनियर्स आणि सर्व ठेकेदार यांनी प्रत्यक्ष प्रकल्पस्थळी भेट दिली आणि इथे उपस्थित राहून या विंगची पाहणी करून प्रत्यक्ष पूर्ण झालेल्या तसंच अपूर्ण अवस्थेत असलेल्या कामाचा आढावा घेतला. हा आढावा घेऊन त्यांना बहुमूल्य मार्गदर्शन सुद्धा केलंय. हा प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याचे त्यांचे विचार आहेत आणि हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे, याची नोंद सर्व रहिवाशांना यावेळेस देण्यात आलेली आहे. पालघर स्थानिक गुन्हे शाखेला जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस करण्यात यश मिळालेलं आहे. 20 एप्रिलला दुपारी साधारण 12:30च्या सुमारास तलासरी इथं मुंबई अहमदाबाद महामार्गाच्या मुंबई वाहिनी लगत 38 वर्षीय संदीप पारधी हे त्यांच्या कारमधून प्रवास करीत होते. मध्ये ते लघुशंकेसाठी खाली उतरले. त्यानंतर 3 अनोळखी आरोपी हे मोटरसायकलवर आले आणि त्यांच्या गाडीच्या पुढे त्यांनी आपली मोटरसायकल आडवी लावली. त्यानंतर संदीप यांना जबरदस्तीने त्यांच्याच कारमध्ये डांबून ठेवलं आणि पकडून ठेवलं होतं. त्यानंतर कारचा आरोपींनी ताबा घेऊन संदीप यांना तसंच गाडीमध्ये बसून तलासरी येथून कल्याण बायपास इथे ते घेऊन आले आणि त्यानंतर संदीप यांच्या अंगावर असणारे सोन्याचे दागिने, त्याबरोबरच रोख रक्कम आणि गाडी ही आरोपींनी ताब्यात घेतली. लाखोंचा ऐवज यावेळेस जो हे आरोपी आहे तो त्यांनी घेतला आणि तिथून ते फरार झाले होते. या घटनेबाबत संदीप पारधी यांनी तलासरी पोलीस स्थानकामध्ये आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला होता. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केलं आणि त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा पालघरकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी परिसरातले सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यांना 3 व्यक्ती हे गुजरातकडून महाराष्ट्रात आल्याचं दिसून आलं. आरोपींनी जी मोटरसायकल आणली होती ती सुद्धा चोरीचीच मोटरसायकल त्यांनी वापरली होती. नाशिक रोड पोलीस ठाणे या हद्दीतून ती मोटरसायकल चोरी झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र जलद गतीनं फिरवली आणि 29 वर्षीय विशाल दत्तात्रय तांदळे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याची चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आणि आपल्यासोबत असणाऱ्या साथीदारांची सुद्धा नावं सांगितली. यावेळेस त्याच्याकडे असणारा मुद्देमाल सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतला आणि तलासरी पोलीस आता याचा पुढील तपास करीत आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.